श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पोळा सणाची कथा आणि पोळा श्रावणी अमावस्या, अर्थातच पोळा हा सण शेतकरी राजा मोठ्या उत्साहात साजरा करतात. कोकणात हा सण आषाढात तर देशात काही ठिकाणी हा सण भाद्रपद अमावस्येलाही साजरा करतात. या सणाला बेंदूर असेही नाव आहे. या दिवशी शेतकरी सकाळीच बैलाला स्वच्छ आंघोळ घालतात, त्यांच्या शिंगाला रंग लावतात, बेगड लावून ते सुशोभित करतात. अंगावरही विविध प्रकारची नक्षी किंवा आकृत्या काढतो, अंगावर झूल घालतो, शिंगांना बाशिंगे बांधतो, गळ्यात घुंगरू माळा घालतो, पायातही माळा घालतो. त्यांना सजवून झाले की मग त्यांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. संध्याकाळी त्यांची मिरवणूक काढतात, त्यांना देवदर्शनाला घेऊन जातात. इतर लोकही या दिवशी मातीचे बैल तयार करून त्यांची पूजा करतात, त्यांना नैवेद्य दाखवतात. अशा तऱ्हेने हा दिवस बैलांच्या पूजेचा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. आणि आजही शेतकऱ्यांच्या जीवनात बैलांचे स्थान फार मोठे आहे. शेतीसाठी यंत्राचा वापर आजकालही बराच होत असला तरी सामान्य गरीब शेतकऱ्याला ते परवडत नाही. त्यांचे जीवन बैलावरच अवलंबून असते. शेतीच्या सर्वच कामात शेतकऱ्याला त्यांची मदत होत असते. त्यामुळे त्याला आपले दैवत मानून वर्षातून एकदा त्याला विश्रांती देणे, त्याची पूजा करणे, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे अगदी योग्य आहे. मोहनजोदरी संस्कृती कितीतरी प्राचीन आहे. तेथील उत्खननात बैलांची चित्रे सापडले आहेत. शंकराचे वाहन नंदी आहे. यावरून प्राचीन काळापासून आपण बैलांना मान देतो, त्यांचे पूजनीय मानतो असे म्हणता येईल. आपल्या देशात खिल्लारी, डांगी अशा बैलांच्या जाती अनेक आहेत. त्यांची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. बैलपोळ्याच्या निमित्ताने आपण कृषी जीवनातील अशी विविध माहिती मिळवली पाहिजे. खेड्यात शेतकऱ्यांच्या घरी जाऊन तो सण प्रत्यक्ष अनुभवता आला तर तो प्रत्यक्ष आनंद आपल्यालाही उपभोगता येईल. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे. बहुतांश जनता खेड्यात राहते. शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय. शेतीवरच जीवन अवलंबून आहे. या शेतीकामात शेतकऱ्याला बैलांची साथ संगत लाभत असून बैल शेतकऱ्यांचे सोबती आहेत. या बैलांच्या मदतीने शेतकरी भर तळपत्या उन्हात शेताला पाळ्या घालून ठेवतो. नांगरणी, वखरणी कामे तो आटोपतो. एवढ्या जून महिना उजाडतो, मृग नक्षत्राला सुरुवात होते आणि हळूहळू पावसाला सुरुवात होते. त्याचबरोबर ग्रामदेवताच्या नावाने चांग भले करून त्यांचा मान सन्मान करून कुणबी दादा तिफन उचलतो व पेरणी सुरू होते. पावसाची झड जोरात सुरू होते व बैलांना आपोआप विसावा मिळतो. मग शेतकरी राजा आपल्या देवांचा सण साजरा करतो, त्याला पोळा म्हणतात.
आता पोळ्याविषयीचीच आपण कथा बघूयात. आपण पोळा सणाचे महत्त्व, कशा पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो हे तर बघितलेच, पण आपण पोळा सणाची कथा देखील बघूयात. कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाट खेळत होते. शेवटी पार्वतीने डाव जिंकला, पण शंकरदेव म्हणाले की डाव मी जिंकला. दोघात वाद सुरू झाला. त्याला साक्षी होता फक्त नंदी. जवळच उन्हात असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले, काय रे, डाव कुणी जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराचीच बाजू उचलून धरली. झाले. पार्वती एकदम रागवली. तिने नंदीला शाप दिला, मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल, तुला जन्मभर कष्ट होतील. शापवाणी ऐकून नंदीला आपली चूक उमगली. त्याने पार्वती मातेचे पाय धरले व उशाप मागितला. तेव्हा पार्वतीला नंदीची दया आली. तिने उशाप दिला. शेतकरी वर्षातून एकदा देव मानून तुझी पूजा करतील, या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाहीत. तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा करतात अशी कथा आहे. शेतकरी अन्नधान्य पिकवतो, त्यावर मानव जगतो, म्हणून त्याला जगाचा पोशिंदा ब्राह्मण, अन्नदाता किंवा शेतकरी राजा म्हणतात. हे धान्य ज्याच्या जीवावर तो पिकवतो तो बैल म्हणजे त्यांचे देव आहेत. बैलपोळा या सणाचे शेतकऱ्यांच्या जीवनात फार महत्त्व आहे. वर्षभर आपल्या साथसंगतीने रात्रंदिवस मातीत काबाड कष्ट करणाऱ्या मुक्या प्राण्यांचे, बैलांचे सर्व सोपस्कार करायचे, सोहळे पुरवायचे. ज्या पाठीवर अनेकदा चाबकाचे फटकारे दिलेले असतात त्यावर आज मायेने हात फिरवायचा असा हा सण असतो. तसेच श्रावण वद्य अमावस्येला दर्भ गृहिणी अमावस्याही म्हणतात. त्या दिवशी दर्भ उपटून आणायचे असते. हरितने हेमाद्रीमध्ये म्हटले आहे, या दिवशी आणलेले दर्भ निसत्व होत नाहीत, म्हणून ज्या दिवशी उपयोगात आणावयाचे असेल त्या दिवशी आणू शकतो. या दिवशी पिटोरी व्रत करतात. हे व्रत खानदेश व मध्य प्रदेशात पोळा नावाने प्रसिद्ध आहे. स्त्रीला सौभाग्य देणारी तशीच पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून देखील ओळखली जाते. एका स्त्रीचा पुत्र मृत जन्मला होता, म्हणून वनात जाऊन तिने योगिनींना प्रसन्न करून पुत्र जिवंत व्हावा अशी प्रार्थना केली. तिची प्रार्थना फळाला आली आणि योगिनीच्या आशीर्वादाने तिचा पुत्र जिवंत झाला, अशी भविष्य पुराणात एक कथा आहे. आई ही केवळ बालकाची नाही तर त्यांच्या संस्काराची देखील जननी आहे. आपल्या संस्कृतीने मातेचा फारच मोठा गौरव केलेला आहे. मातृदेवो भव असे म्हणून तिला आद्यपूजनाचे स्थान दिलेले आहे. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी, ही म्हण मातृमहिम्याचे गुणगान करते. माता ही प्रेमाची अतुलनीय मूर्ती आहे. अशा प्रकारे आपण पोळा या सणाविषयीचे महत्त्व आणि कथा देखील जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.